Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जामखेड शहरामधील प्रसिद्ध खाऊगल्ली या ठिकाणी आमदार राम शिंदे यांनी भेट दिली आहे. यावेळी डीवायएसपी पदी निवड झालेले नितीन खेत्रे यांचा सत्कार आमदार राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. जामखेड शहराच्या खवय्यांसाठी प्रफुल्ल सोळंकी आणि पत्रकार किरण रेडे यांनी खाऊगल्ली सुरू केली आहे. जामखेडमध्ये एकाच छताखाली शंभर पदार्थांची मेजवानी उपलब्ध करून देण्यात आली आहे. जामखेडकरांनी याचा नक्की आस्वाद घ्यावा. तसेच युवकांनी व्यावसायिक झालं पाहिजे आणि आपल्या परिसराची गरज ओळखून व्यवसायामध्ये पदार्पण करावं, असे यावेळी बोलताना त्यांनी म्हटलं आहे. देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय, तसं राज्यामध्ये देखील निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अहिल्यानगर दक्षिणेची जागा महायुतीच्या वतीनं खासदार सुजय विखे पाटील हे लढवत आहेत. सर्वच पक्ष या निवडणुकीसाठी गतीनं तयारी करत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्वच जण निवडणुकीसाठी सज्ज झालेलो आहोत. विखे पाटील यांच्या निवडणूक तयारीसाठी बैठकांचं सत्र सुरू आहे. तालुका स्तरावरती बैठकांचं आयोजन लवकरच होणार आहे, असं बोलताना आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी म्हटलंय. आमदार राम शिंदे आणि विखे यांच्यामधील वाद देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनं मिटला असल्याचे माध्यमांशी बोलताना दोनही नेत्यांनी सांगितले. तरी आमदार राम शिंदे यांचे कार्यकर्ते म्हणतात, तुमचं मिटलं आमचं नाही. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देताना आमदार राम शिंदे म्हणाले की कार्यकर्ते भाजपचेच आहेत. मी देखील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचा असल्यानं घरामधील भांडणं हे घरामध्येच मिटणार, असं त्यांनी म्हटलंय. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर भगवान दादा मुरुमकर, जिल्हा सरचिटणीस सोमनाथ पाचरणे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, शहराध्यक्ष पवन राजे राळेभात, कोषाध्यक्ष प्रवीण चोरडिया, पोपट नाना राळेभात, माजी नगराध्यक्ष सोमनाथ राळेभात, अमित शेठ चिंतामणी, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, बिभीषण मामा धनवडे, मनोज कुलकर्णी, लहू शिंदे, गोरख घनवट, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, अशोक महानवर, उद्धव चेअरमन, मोहन मामा गडदे, भास्कर गोपाळघरे, सागर सोनवणे, पत्रकार किरण रेडे, प्रफुल्ल सोळंकी यांच्यासह कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीची निवडणूक ही महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यावरती आहे. तेरा मेला मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती सर्वच पार्टीचं, पक्षाचं, उमेदवाराचं अतिशय गतीने निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी जय्यत तयारी अशी सुरू आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीची देखील अतिशय जोरात तयारी सुरू आहे. जे आपले सिटिंग खासदार आहेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच पुन्हा एकदा पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, त्याची देखील तयारी सुरू आहे. बैठकाचं सत्र सुरू आहे आणि त्या माध्यमातून लवकरच जामखेडची देखील बैठक, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी देखील होणं अपेक्षित आहे. त्याची लवकरच तारीख तारीखही जाहीर होईल. मला वाटतं आजच दुपारी तीन वाजता मी खासदार आणि पालकमंत्री महोदय पुन्हा एकदा नगरमध्ये बसणार आहोत आणि त्या अनुषंगाने पुढील रूपरेषा ठरवणार आहोत.
आज जामखेड तालुक्यामध्ये तुम्हाला जे मानणारा वर्ग आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कट्टर समर्थक आहे, ते म्हणतात त्यांचं मिटलं, आमचं नाही मिटलं. याच्यावर तुम्ही त्याच्यावर काय बोलता?
भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत. मी देखील भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचेच आहे. त्याच्यामुळे घरातलं भांडण हे घरातच मिटेल.
धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.